बीड जिल्ह्यातील सर्वच महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी झाल्यानं शेती पिकांचं अतोनात नुकसान झालंय. जोमामध्ये आलेली पिकं दोन दिवसांच्या पावसानं वाया गेली आहेत. याच नुकसानग्रस्त पिकांची पाहणी राज्याचे कृषी मंत्री आणि बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी केली आहे. यावेळी सर्वत्र पिकांचं नुकसान झालंय, त्यामुळे सरसकट नुकसान भरपाई देण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे फक्त शेतकऱ्यांच्या मोटारी, ठिबक, गुरे यांची हानी झाली असेल तर त्यांचे पंचनामे होतील, असं कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी यावेळी सांगितलं आहे. पाहणी दौऱ्यावेळी आमच्यावर आत्महत्येची वेळ आली अशी व्यथा शेतकऱ्यांनी धनंजय मुंडे यांच्या समोर मांडली आहे. यावेळी आत्महत्या करू नका, मी आणि सरकार तुमच्या पाठीशी आहे, असं धनंजय मुंडे यांनी शेतकऱ्यांना सांगितलंय. कृषी मंत्री हे तालुक्यामधील लोणावळा गावामध्ये नुकसानग्रस्त पिकांची पाहणी करत होते. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विजयसिंह पंडित, महसूल आणि कृषी तसेच पोलीस प्रशासनातील अधिकारी देखील उपलब्ध होते.
बीड जिल्ह्यामध्ये किती हेक्टर नुकसान झालं शेतकऱ्यांचं आणि शेतकऱ्याला तात्काळ?
सर्व बीड जिल्ह्यामध्ये पूर्ण पिकाचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. सबंध जिल्हा हा अतिवृष्टीमध्ये झालेला आहे. जिल्ह्यातले सर्वच्या सर्व मंडळ हे अतिवृष्टीग्रस्त म्हणून या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहेत. त्यामुळं एक रुपयात ज्या शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे त्यांना सुद्धा आता कंपनीला एस एम एस देऊन मोबाईलवरून इंटिमेशन द्यायची गरज नाही. ऑफलाईन दिली तरी त्या ठिकाणी कंपन्या ग्राह्य धरणार. पंचवीस टक्के अग्रिम तर पीक विमा कंपनीकडून तात्काळ मिळेलच. त्याच्याबरोबर N D R F S D R एफच्या नाम सुद्धा मदत आम्ही या ठिकाणी सरकार म्हणून करणार आहे. ज्याची जमीन खरडून गेल्यात त्याला सुद्धा मदत या ठिकाणी होणार आहे. पंचनामे फक्त ज्याचे मोटर गेली, पाईपले पाईप गेले, ज्याचे ड्रीप गेले, ज्याचे जनावर पशुधन या ठिकाणी गेलेले त्यांचेच पंचनामे होतील. बाकी सरसकट मदत करावी लागेल असं अभूतपूर्व संकट या ठिकाणी आहे.
धन्यवाद.